नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. germany मधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला germany मध्ये बॅचलर्स करायला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट बॅचलर्सला ॲडमिशन घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पूर्वी अर्थात 12th नंतर एक कोर्स germany मध्ये करायला लागेल. त्या कोर्सचं नाव आहे स्टुडियनकोलेग. स्टुडियनकोलेग काय आहे, स्टुडियनकोलेगविषयीची सगळी माहिती आम्ही यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आधी तो व्हिडिओ बघा, त्यानंतर हा व्हिडिओ बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टुडियनकोलेगसाठी ॲप्लिकेशन फॉर्म कसा फिल करायचा आहे हे सांगणार आहे. सर्वात आधी तुम्हाला सिंपल गोष्ट करायची आहे, तुमच्या सर्च इंजिनवरती जा, nikshala.com type करा किंवा तुम्ही या QR कोडला, जो तुमच्या स्क्रीनवरती QR code दिसतो त्या QR कोडला स्कॅन करा आणि nikshala.comच्या वेबसाईटवरती जा. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसेल राईट साईडला. एक्सप्लोर ऑलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला एक स्टुडियनकोलेगचं ऑप्शन दिसेल. स्टुडियनकोलेगला क्लिक करा. स्टुडियनकोलेगला क्लिक केल्यानंतर तुम्ही स्टुडियनकोलेगच्या सेक्शनमध्ये पोहोचलेले आहात. या ठिकाणी तुम्हाला सर्च फॉर युनिव्हर्सिटीचं ऑप्शन दिसेल. सर्च फॉर युनिव्हर्सिटीजला क्लिक करा. सर्च फॉर युनिव्हर्सिटीजला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेगवेगळे जे कोर्स आहेत, ज्या फील्डमध्ये तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे, अर्थात इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स किंवा मेडिकल वगैरे, तुम्ही ज्या फील्डला जात आहात त्यासाठी तिथे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. ते सेक्शन्स काय आहेत हे देखील मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. T course, W course, M course असे त्याचे वेगवेगळे नाव आहेत. तर त्या सेक्शनमध्ये जे तुम्हाला करायचं आहे तो सेक्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या युनिव्हर्सिटीचे तुम्हाला नावं दिसतील. या सगळ्या युनिव्हर्सिटीचे फॉर्म कसे फिल करायचे आहेत यासाठी तुम्ही बॅक करा. वेबसाईटवरती बॅक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा स्क्रीनवरती T course, W course, M course असे ऑप्शन्स दिसतील. यापैकी तुम्हाला ज्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कोर्ससाठी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्या कोर्स सबस्क्राईब बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबस्क्राईब बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबस्क्रिप्शनच्या तुम्ही ऑप्शन असाल. तुम्हाला जेवढ्या काळासाठी सबस्क्रिप्शन हवं असेल तुम्ही तेवढं सबस्क्रिप्शन घ्या. त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या युनिव्हर्सिटीसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचा आहे ते application form, dummy application form तुम्हाला या ठिकाणी भरून मिळतील. अर्थात ते डमी ॲप्लिकेशन फॉर्म बघून तुम्हाला तुमचा रिअल ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचा आहे. त्या डमी ॲप्लिकेशन फॉर्म्सवरती तुम्हाला प्रत्येक इन्फॉर्मेशन कशी फिल करायची आहे, कुठे काय फिल करायचं आहे, हे सगळं एक्सप्लेन केलं आहे, ज्यामुळे तुमची जी ॲडमिशन प्रोसेस असेल किंवा ॲप्लिकेशन प्रोसेस असेल ती अगदी सिम्पल होईल. अशा प्रकारे Nikshalani तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तुम्हाला जर कधी अगदी सिम्पलरित्या ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचा असेल तर तुम्ही या प्रोसेसला फॉलो करा. त्या व्यतिरिक्त जर कधी तुमचे काही प्रश्न असतील स्टुडंट कोलिग्सविषयी तर ते प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा यापूर्वीचे व्हिडिओज जे आहेत स्टुडंट कोलिग्सच्या रिलेटेड बनवलेले ते व्हिडिओज बघा. त्या व्यतिरिक्त Nikshala.comच्या वेबसाईटवरती याविषयी आणखी इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे, ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही रीड करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.